इरेक्टाईल डिस्फंक्शन इम्प्रूव्ह होण्यासाठी काही फूड आहे का, म्हणजे लिंगात ताठरता येण्यासाठी काही घरगुती पदार्थ आहेत का, असं वारंवार विचारलं जातं. थोडक्यात ऋतूनुसार एक चार ते पाच पदार्थ सांगतो. आत्ताचा ऋतू जो सुरू आहे पावसाळा आणि पुढे येणारा हिवाळा, या दोन्हीमध्ये उपयुक्त ठरणारा असा घरातील एक पदार्थ म्हणजे लसूण. लसूण एक ते दोन पाकळ्या तुम्ही कच्चा खाऊ शकता किंवा ज्यांना कच्चा शक्य नाही त्यांनी भाज्यांमध्ये टाकून किंवा लसणाची चटणी देखील तुम्ही खाऊ शकता. याचबरोबर उन्हाळ्यामध्ये कलिंगड आणि डाळिंब खाल्लं तरी देखील फायदा होऊ शकतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे बाराही महिने मिळणारं फळ म्हणजे बनाना म्हणजेच केळी, हे देखील खाऊ शकता. याचबरोबर बीट बीटरूट ज्यूस देखील करू शकता किंवा बीट कच्चं देखील खाऊ शकता. या सर्व पदार्थांवरती किंवा घटक द्रव्यांवरती मी ऑलरेडी लॉंग व्हिडिओ बनवलेले आहेत, ते लॉंग व्हिडिओ तुम्ही अवश्य पाहावेत. आणि माझं नेहमी सांगणं असतं की केवळ पोषक पदार्थ खाऊन ताठरता येत नाही, तर यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. मी यासाठी एक उत्तम उदाहरण दिलं होतं की पूर्वीची माणसं चटणी भाकरी खाऊन देखील त्यांना असे प्रकारचे प्रॉब्लेम येत नव्हते. हे प्रॉब्लेम का येत नव्हते हे सांगण्यासाठी मी तीन ते चार दिवसापूर्वी लाईव्ह सेशन घेतलं होतं. ते बऱ्याच जणांनी अटेंड केलं होतं आणि त्यांना ही माहिती आवडली आहे. तुम्ही जर हे लाईव्ह सेशन मिस केलं असेल तर तुमच्यासाठी खाली एक लॉंग व्हिडिओ दिलेला आहे, त्या लाईव्ह सेशनची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहावा. इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर इतरांनाही शेअर करावा. चॅनलला सबस्क्राईब करावा. धन्यवाद.